तुतारी पण कमलच पाहिजे होता बडा.
तर आपल्याला तर डोळ्यांबरोबर दिसत नाही, मी कुठेही बटन दाबू शकतो.
आता इथं दोन तीन पार्ट्या चालणार आहे चांगल्या.
आम्हाला गिरीश भाऊ कराडे.
कमळाची कमळ.
आम्ही तर तीन पार्टीवाले आहोत.
तुम्हाला कोण अपेक्षित आहे?
म्हणून नाही सांगितलं ते बरं.
कोणी आला तरी सारखंच आहे.
काही सांगू शकत नाही.
मी देवेंद्र भैरचा माणूस आहे.
या टाइमला काही समजून नाही राहिलं, जनरल जनरल दिसून राहिलं. आता काय सांगा कोणाची हवा आहे आणि काय आहे.
तो यहाँ पर आना करना मत के लिए, नहीं तो आना मत.
आपल्याला आपल्याला समजतच नाही याच्यातलं.
आमदार आमचे गिरीश कडाडे पाहिजे.
या बातमीचे प्रस्तुतकर्ता आहे आंबे क्लिनिकल लॅबोरेटरी. वरुड शहरात अत्याधुनिक मशीननी सुसज्ज लॅब म्हणजेच आंबे क्लिनिकल लॅब. या लॅबमध्ये तज्ज्ञ पॅथॉलॉजिस्टच्या मार्गदर्शनाखाली चाचण्यांचे रिझल्ट व्यवस्थित तपासून चाचणीचे अहवाल तयार करण्यात येते. अत्याधुनिक मशीनद्वारे आता एकाच दिवसात रुग्णांना मिळेल चाचण्यांचा अहवाल. त्यामध्ये P S A, thyroid, vitamin B twelve, vitamin D, H B A one C, D dimer, L F T, K F T, P T I N R, A P T T इत्यादी चाचण्यांचा समावेश आहे. यांचा पत्ता आहे महात्मा फुले नगर, बंदे हॉस्पिटल समोर, वरुड.
आज आम्ही सुरळी या गावामध्ये आलो. येथील लोकांच्या, नागरिकांच्या काय प्रतिक्रिया ते जाणून घेऊ की नेमका आमदार कसा असावा, नेमकं हे या संदर्भात त्यांची प्रतिक्रिया जाणून घेऊ. तुम्हाला कोण आमदार अपेक्षित आहे?
आम्हाला चंदूभाऊ यावलकर आमदार पाहिजे भाऊ. हो.
नेमकं चंदूभाऊ का असं काय विषय आहे?
चांगलं चांगला माणूस आहे, चांगलं व्यक्तिमत्व आहे त्या माणसाचं, चांगले विचार आहे.
आमदार कसा पाहिजे तुम्हाला? नेमकं मोर्शी मतदारसंघामध्ये आमदार कसा असावा?
आता दोन्ही बाजूनं तुतारीनं कमळ चालू आहे. आता आपल्याला तुतारी पण कमलच पाहिजे होता बडा. कामं तर होऊन राहिले तसे, सगळं बरोबर होऊन राहिलं, पण आता काय पार्ट्या झाल्या दोन तीन, त्याच्या हिशोबानं आपल्या हिशोबानं काम करा.
कोणात लढत वाटते तुम्हाला?
कमलच येणार आहे असं वाटते मला.
लढत कोण वाटते, कोण फाईट देऊ शकत?
कमल.
कमल.
नेमकं मोर्शी मतदारसंघामध्ये कोण कोण अपेक्षित आहे आमदार म्हणून?
आम्हाला चंदू यावलकर आला पाहिजे अशी अपेक्षा आहे.
तुमची काय अपेक्षा?
बीजेपीचीच
त्यासाठीच आम्हाला बीजेपी पाहिजे विकास व्हावासाठी.
पाहिजे विकासाकरता.
हे आतापर्यंत या आमदाराने वैयक्तिक विकास करून टाकला. इथं काम केले, बाकीचे लाख दोन लाख लावले, पंचवीस लाख उचलून घेतले, काम केले नाही, काही नाही. तर आम्हाला त्यासाठी आता बीजेपी पाहिजे, परिवर्तन पाहिजे आता, त्यात त्यात काही पाहिजे नाही.
जो काम करनेवाला असेल किंवा गरिबाची जाणणारा असेल तो आमदार नेमका पाहिजे.
नेमकं कोण असावा म्हणजे उमेदवार?
हा आमदार आपल्याला तर डोळ्यांबरोबर दिसत नाही, मी कुठेही बटन दाबू शकतो.
नाही, पण तुम्हाला अपेक्षित कोण आहे, म्हणजे आपल्या गावाचा विकास झाला पाहिजे?
आपल्या गावाचा विचार करणारा मला तर यंग ठाकरे साहेब दिसतो, विक्रम ठाकरे.
ठाकरे कोणते?
विक्रम ठाकरे.
नेमकं तुमच्या सुरळी गावातून नेमकं कोणाची हवा आहे?
कराड यायला पाहिजे बा, विकासाचा आहे, दलबदलू नाही आहे. तीन पिढ तीन पिढ्यापासून त्याचे एकच पक्ष आहे.
आपल्या गावात कोणाची हवा आहे?
आमचे तर गिरीश पाटील.
काय गिरीश पाटीलच काय सांगू?
नाही, सात्विक माणूस आहे, चांगला माणूस आहे.
भाऊजी, तुम्हाला काय वाटते, कोणाची म्हणजे कोणाची हवा आहे?
आता काय सांगू बा?
तरी पण तुम्हाला, तुम्ही वयोवृद्ध आहे, नागरिक आहे.
मी सांगूच का कोणाच्या आहे? मी काय सांगू, गिरीश पाटलाचे.
तुमच्या या गावामध्ये नेमकं कोणाची हवा आहे?
आमच्या इथं कमळाची हवा आहे.
तुम्हाला काय अपेक्षित आहे?
आम्हाला कार्यकर्ता बी तसाच हवा, तर कामदारही तसाच कार्यकर्ता हवा. तसे आता विक्रम ठाक ठाकरे साहेब ते चांगले आहे, व्यवस्थित आहे, आणि भुयार साहेबही व्यवस्थित आहे. मग बाकीचे तर त्यांना कार्यकर्ते माहीत नाही, पण सध्या हवा आता विक्रम ठाकरेचीच चालू आहे.
आता इथं दोन तीन पार्ट्या चालणार आहे चांगल्या. एक आपले भारतीय जनता पार्टी आणि एक तो गिरीश कराळे आणि विक्रमजी ठाकरे आणि माजी आमदार तर आहेच, आणि हे म- बेलेही चालणार आहे. म्हणजे असे
एक सांगणं का
आता एकोणीस उमेदवार आहे, एकोणीस उमेदवारापैकी कोण येणार हे काही सांगू शकत नाही.
जनसामान्यांच्या भावना समजून घेणारा व्यक्तिमत्व पाहिजे, तुम्हाला कोण अपेक्षित आहे?
अं, जनसामान्याच्या आता असं आहे, त्यांच्या विचारावर आहे भाऊ, त्यांचा विचार क- कसा बोलतो, त्यांची बुद्धिमत्ता कशी आहे, ही त्यांच्या स्वतःवर अवलंबून आहे, ते सांगू शकते.
तुमच्या गावामध्ये कोणाची हवा असेल?
आता आपण दुसऱ्याचं काय सांगू शकतो?
तरी तुमचे तुमचा एक अनुभव.
बीजेपीची चालू आहे बुवा.
कमळाची, कमळ.
या गावात चांद कमळाची.
हा, कमळ चालते.
तुम्हाला कोण अपेक्षित आहे?
कमळ, कमळ, बिलकुल कमळ चालते.
आपल्या गावामध्ये नेमकं कोणाची हवा आहे?
अरे आता ते तुम आता आम्हीच तर तीन पार्टीवाले आहोत इथं बसलेलो.
तुम्हाला कोण अपेक्षित आहे?
म्हणून नाही सांगितलं ते बरं.
तशी तिन्ही लोकांची इथं हे आहे हवा. कोण? देवेंद्र भुयार, गिरीश कराळे आणि कमळ आणि तुम्हाला
तिरंगी लढत होणार आहे.
तिरंगी लढत होणार आहे. याच्यात कोणाले बहुमत मिळणार आहे हे आपण सांगू शकत नाही.
कोणी आला तरी सारखंच आहे, काही काही करत नाही. निवडून आल्याच्या नंतर त्याच्या इकडे काही पाहत नाही कोणी. कोणी तो भुयार राव का कोणी राव का ठाकरे राव का कोणी राव.
आता जवळपास विक्रम भाऊची आहे आणि जनतेतून आणि याच्यातून चांगला प्रतिसाद मिळतो.
ते सगळेजण उभे असल्या कारणानं काहीही सांगू शकत नाही. काय तर
तुम्हाला कोण अपेक्षित आहे, म्हणजे कसा माणूस पाहिजे?
नाही, हे बी नाही सांगू शकत. जास्त उभे आहे ते येत्या वीस तारखेलाच विचार होईल.
माझ्यासाठी देवेंद्र भुयार. मी देवेंद्र भुयारचा माणूस आहे.
मग तुम्हाला कोण अपेक्षित आहे मोर्शी मतदारसंघात नवीन युवा आमदार कोण अपेक्षित आहे?
विक्रम ठाकरे अपक्ष.
मला काय मला यावलकर, चंदू यावलकर.
अपेक्षित आता तीनही फायटर चांगले आहेत.
कोण कोण पाहिजे?
अं, कमळवाडे आहे, घडाईवाले आहे, तुतारीवाले आहे, पॉकेटवालेही आहेत. त्याच्यामुळं आता कोणाची हवा बनेल हे सांगता येत नाही बा. एकवीस तारीख तेवीस तारखेला पाहू काय होते ते तर.
नेमकं तुमच्या गावामध्ये कोणाची हवा आहे, तुम्हाला कोण अपेक्षित आहे?
या टाइमला काही समजून नाही राहिलं. जनरल जनरल दिसून राहिलं. आता क- काय सांगा कोणाची हवा आहे आणि काय काही नाही. अनुभव म्हणजे पहिल्यासारखं राजनीतीत काही हे नाही राहिलं आहे वाटत. जनरल चिल्लर चालर वाटते. काय काय अंदाज सांगावा. आता एकोणीस लोक उभे आहे, एकोणीस जण म्हणते मै हवा आहे, मै हवा आहे, मै हवा आहे. आता सांगावं तर सांगावं काय.
तुम्हाला कोणात लढत लढत वाटते अशी, म्हणजे लढत कोणात वाटते अशी?
हा लढत आता लढत सर्व सर्वेच वाटते एक नाही, म्हणजे सर्वेच म्हणते काय, म्हणजे असं काही वाटतच नाही कोण येईन ना काय येईन, ह्या काही गेस काही लागून नाही राहिला.
आपण आलो आहे आमनेर येथे. येथील नागरिकांच्या प्रतिक्रिया जाणून घेऊ. नेमकं वरुड मोर्शी मतदारसंघात कोणाची हवा आहे या संदर्भात येथील नागरिकांच्या प्रतिक्रिया जाणून घेऊ. नेमकं आज तुमच्या म- आम- या गावामध्ये कोणाची हवा आहे, कोणाची हवा आहे तुम्हाला वाटतं?
काय म्हणता?
म्हणजे
देवेंद्र दादा, देवेंद्र दादांची.
तुमच्या गावात कोणाची हवा आहे, तुम्हाला कोण अपेक्षित आहे? कोण अपेक्षित आहे?
दस हजार कपास का भाव, सात हजार रुपए क्विंटल सोयाबीन. तो यहाँ पर आना करना मत के लिए, नहीं तो आना मत. बस काश्तकार मर रहे, जहर खा रहे हैं, तुम आमदारों के लिए खड़े अरबों खरबोपति बन रहे हैं, जिसके पास कुछ नहीं वो साला हम भिखारी हो गए. हाँ, बस अपना वही काम है. काश्तकार को भाव दो, सारी दुनिया खुश है बस.
आपल्या गावामध्ये नेमकं कोणाची हवा आहे, कोणाची हवा वाटते?
आपल्याला नाही माहित बा, आपल्याला समजतच नाही याच्यातलं.
कोण अपेक्षित आहे आमदार तुम्हाला?
त्याच्यात दूरच आहे आपण.
हो.
वयातच नाही बसत तर काय सांगू.
आपल्या गावामध्ये नेमकं कोणाची हवा आहे, काय वाटतं तुम्हाला?
बीजेपी बीजेपी
तुम्हाला काय वाटतं?
बीजेपी.
आपल्या आमनेर अं, भागामध्ये नेमकं कोणाची हवा आहे, कोण तुम्हाला कोसा कसा आमदार अपेक्षित आहे?
मला आता नवीन आमदार पाहिजे, बीजेपी वाला, यावलकर साहेब.
आम्ही आमनेर अं, भागामध्ये आलो असता जुन्या जुनी वस्ती आहे आमनेर भागातील. या भागातील नागरिकांच्या काय प्रतिक्रिया, नेमके त्यांना कसा आमदार पाहिजे हे यांच्याकडून जाणून घेऊ. या. सर, आपल्या आपल्या भागात मोर्शी मतदारसंघात नेमका कसा आमदार असावा?
आमदार ह्या असा असावा का जो शिक्षण असं अनुभवी ज्यांना राजकारणा क्षेत्रात अं, ग्रामपंचायतपासून तर जिल्हा परिषद इकडे हर याच्यामध्ये काम करणारा अनुभवी असावा.
असं कोण वाटतं तुम्हाला?
आम्हाला गिरीश भाऊ कराडे.
गिरीश भाऊ कराळेच का समजून घ्या?
गिरीश भाऊ कराडे म्हणजे असं व्यक्तिमत्व आहे का जे प्रत्येक लोकांच्या कॉन्टॅक्टमध्ये, आमच्या गावाजवळचेच असल्या कारणानं त्यांनी ग्रामपंचायतचे सरपंच पासून तर जिल्हा परिषद सदस्य, सभापती हे पद भूषवलं, म्हणून त्यांना अनुभव आहे न मतदारसंघाचा चांगल्या प्रकारे विकास होईल.
काका, आपल्याला कोण वाटते, म्हणजे क- को कसा आमदार पाहिजे?
आम्ही सरपंचाच्या मागे आहे.
आपको को कैसा आमदार चाहिए?
वही गिरीश कराड़े. गिरीश.
गिरीश कराळे क्यों?
वो हमारे यानी गांव के पास का है वो, और अच्छा है आदमी है और वो राष्ट्रवादी कांग्रेस शरद पवार चंद्रगढ़ से है, इसलिए हमको चलता है क्योंकि हम शरद पवार चंद्रगढ़ के हैं.
कैसा आमदार चाहिए?
गिरीश कराड़े. और हमारे सब कांटेक्ट है यहाँ पर, रात दिन के कांटेक्ट है, हम उसी को वोट देंगे.
आमनेर येथील जुनी वस्ती भागामध्ये आम्ही आलो आहेत. वरुड मोर्शी मतदारसंघात नेमका आमदार कसा असावा?
चांगला होता, काम करणारा पाहिजे.
कोण अपेक्षित आहे तुम्हाला?
गिरीश कराडे बा पक्षी सर्व मध्ये खुशी राहते, सर्व संग खुश आहे.
गिरीश कराळेच का समजून घ्या?
ते सर्व संपर्क साधते, संघासंग बोलते, संबंध ठेवते, सर्व भेटते, केव्हा बी जाईन तो भेट करते कोणासंग. गरीब माणूस आहे, लखपती राय, कोणी बी राय, त्याचा स्वभाव चांगला आहे म्हणून.
जुनी वस्ती आमनेर परिसरामधील नागरिकांच्या प्रतिक्रिया जाणून घेणे, नेमकं आपल्याला वरुड मोर्शी मतदारसंघात कसा आमदार पाहिजे?
आमदार आमचे गिरीश <clears throat> Karale पाहिजे जी.
गिरीश कराळेच का?
गिरीश कराळे म्हणजे ते कार्यकर्ता आहे, का लय लय वर्षापासून ते आपल्या काँग्रेसचं काम करून राहिले, जिल्हा परिषदचे सदस्यही होते, बांधकाम सभापती होते. या कारणानं त्यांनी आम आमच्या इकडे जास्त काम केलेले आहे.
आपल्याला कोण अपेक्षित आहे आमदार?
गिरीश भाऊ. हाँ, गिरीश भाऊ ही चलते हैं.